Audio Jungle.
उंब्रजच्या प्राथमिक आरोग्य केंद्रात बाळानं केलेली उलटी आजारी आईला साफ करायला लावल्याचा प्रकार. उंब्रज तालुका कराड इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्रात आजारी बाळानं केलेली उलटी तिच्या आजारी आईलाच साफ करायला लावल्याचा प्रकार क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती दिवशी झाला. यामुळे रुग्णांमधून संताप व्यक्त होतोय. याबाबत सविस्तर माहिती अशी: क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंती दिवशी उपचारासाठी जालना भागातली ऊसतोड मजूर महिला आपल्या चार महिन्यांच्या बाळासह आली होती. प्राथमिक आरोग्य केंद्रात गर्दी असल्यानं रक्तदाब तपासणीला जातावेळी तिनं बाळाला दुसऱ्या महिलेकडे सोपवलं. दरम्यान यावेळी आईपासून दूर झाल्यानं बाळ रडू लागलं. अचानकपणे बाळाला उलटी झाली. त्यानंतर दवाखान्यातल्या सफाई कर्मचाऱ्यांनी राग व्यक्त करत बाळानं केलेली उलटी ही त्याच्या आजारी आईला साफ करायला लावल्याचा संतापजनक प्रकार घडला. दरम्यान या प्रकारामुळे प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी आलेले रुग्ण क्षणभर अवाक झाले. या घटनेनंतर रुग्णांनी संताप व्यक्त केला असून गैर तसंच उद्धट वर्तणूक करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर आरोग्य विभागातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कारवाई करण्याची मागणी देखील रुग्णांनी केली आहे. Artha Rajya News Marathi साठी कराड उंब्रज प्रतिनिधी रघुनाथ थोरात.